श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे योगिनीएकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. धार्मिक श्रद्धेनुसार योगिनी एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने भक्त सर्व पापांपासून मुक्त होतो. यासोबतच जीवनात आनंद येतो. योगिनी एकादशीच्या दिवशी दान केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, तसेच तिजोरी नेहमीच भरलेली राहते. अशा परिस्थितीत पूजा करताना या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ देशी तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने श्रीहरीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख शांती देखील राहते. तसेच योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. या दरम्यान जीवनात सुख आणि शांतीसाठी परमेश्वराला प्रार्थना करा. असे मानले जाते की मंदिरात दिवा लावल्याने पूजा यशस्वी होते. यासोबतच जीवनात शुभ फळे देखील मिळतात. एकादशी तिथीला घराच्या मुख्य दारावर देखील देशी तुपाचा दिवा लावावा. धार्मिक श्रद्धेनुसार योगिनी एकादशीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने लक्ष्मी घरात प्रवेश करते. तसेच देवीच्या आशीर्वादाने पैशाशी संबंधित समस्यांपासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, तसेच काही उपाय देखील करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार असतो. या दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, तसेच एक कापराची वडी कुस्करून टाकायची आहे. गुलाबजल, गंगाजल टाकायचं आहे आणि या ओल्या हळदीने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपण आपल्या मुख्य दरवाजावरती अष्टलक्ष्मी देखील काढायची आहे. आता अष्टलक्ष्मी म्हणजे नक्की काय? अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच्या 8 रूपांची पूजा, जी समृद्धीच्या विविध पैलूंचे प्रतीक आहे. या 8 रूपांची पूजा केल्याने आपल्याला केवळ भौतिक संपत्तीच नाही तर ज्ञान, धैर्य, संतती, विजय आणि इतर अनेक प्रकारच्या सुखांची प्राप्ती होत असते. आता ही अष्टलक्ष्मी कशी काढावी? तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. या कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने आपण आपल्या उंबरठ्यावरती 8 रेषा या ओढायच्या आहे. अगदी उभ्या 8 रेषा या ओढू शकता किंवा अगदी 8 टिंब जरी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती म्हणजे उंबरठ्यावरती दिले तरी पण चालेल. आता पहिली आहे तर ती म्हणजे विद्यालक्ष्मी. आपण देवींची नावं घेऊन ही 8 रेषा ओढायची आहे. विद्यालक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, राजलक्ष्मी, जीवलक्ष्मी, संततीलक्ष्मी, विजयलक्ष्मी, गौतमी लक्ष्मी.
आता या 8 रेषा ओढल्यामुळे आपल्याला विद्या मिळते, तसेच धैर्य प्राप्त होते, भौतिक संपत्तीची कमी पडत नाही, तसेच राजेशाही सत्ता आणि प्रतिष्ठेची देवी म्हणून राजलक्ष्मी ओळखली जाते. जीवन आणि आरोग्य तसेच दीर्घायुष्याची देवी म्हणून जीवलक्ष्मी ओळखली जाते. तसेच संतती लक्ष्मी ही संतती, कुटुंब आणि प्रेम संबंधाची देवी आहे. विजय प्राप्त होण्यासाठी विजयलक्ष्मी तसेच अध्यात्माचे प्रतीक आणि आत्मज्ञान प्राप्त करण्याची प्रेरणा गौतमी लक्ष्मीकडून आपल्याला मिळत असते. आता ही अष्टलक्ष्मी काढून झाल्यानंतर या दिवशी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा देखील करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची ही मूर्तीही असतेच, तर बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या की ज्यामुळे त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होईल. तसेच आता प्रत्येक व्यक्ती या गोष्टी मानण्यासाठी तयार नसते किंवा त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो. अशा वेळेस त्यांच्या नकळत तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या. आता भरपूर वेळा एखाद्या व्यक्तीची लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते किंवा त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. आपण कितीही मेहनत करा, कष्ट करा, कष्टाचे फळ मिळत नाही किंवा आपण कितीही पूजा पाठ करा, देवाची पूजा करा, सेवा करा, तरी पण आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग तुमची लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होण्यासाठी तसेच माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी तर या दिवशी काय करायचं आहे, तर थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे. जेव्हा दिवाळी असते तेव्हा आपण आपल्या शरीराला अशा प्रकारचं उटणं देखील लावत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील तुम्ही तुमच्या शरीराला हळद आणि कच्चं दूध लावावं, यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, त्यासोबत एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी आंघोळ करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता गंगाजल जर तुमच्याकडे नसेलच तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये आंघोळ केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे चिमूटभर हळद आवर्जून टाकावी. तसेच आता आपण आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता आवळ्याचा रस आपल्याला सहजासहजी मिळेलच असे होणार नाही, मग अगदी आवळ्याची पाने देखील तुम्ही टाकू शकता किंवा आवळ्याचा रस आवळ्याची पाने नसेलच तर अशा वेळेस तुळशीची वाळलेली काडी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा तुळशीची वाळलेली काडी जरी शक्य नसेल तर तुळशीची माती टाकली तरी पण चालेल, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडत नाही, त्यामुळे अगोदर तोडून ठेवलेली पाने टाकू शकता किंवा वाळलेली काडी देखील तुम्ही टाकू शकता.
आता यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे. तसेच काळे तीळ टाकल्यामुळे कालसर्पदोषापासून देखील मुक्तता होते असे म्हणतात. त्यामुळे आपण या वस्तू टाकून मग आंघोळ करायची आहे. आता या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील तितकेच गरजेचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता जरी तुमच्या मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. फक्त आपण हा मंत्र आवर्जून म्हणायचाच आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असते. तसेच एखाद्या व्यक्तीला जर खूप दिवसापासून आजारपण असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तर तो मंत्र असा आहे की गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा जप करायचा आहे आणि मग आंघोळ करायची आहे किंवा अगदी आंघोळ करताना देखील तुम्ही हा मंत्र जप करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होण्यास मदत होत असते. आता भरपूर जणांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी, अडथळे येत असतील, मनाजोगती नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर अशा व्यक्तींनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचे आहे आणि या मंत्राचा जप करून आंघोळ करायची आहे. यामुळे नोकरी व व्यवसायामधील ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होत असतात. तसेच आता काही व्यक्तींना त्वचेसंबंधित प्रश्न असतात किंवा समाजामध्ये पाहिजे तसं मान प्रतिष्ठा मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही, तर अशा व्यक्तींनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करायची आहे. आता मीठ ही नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असतं. तसेच जेव्हा आपले हातपाय दुखत असतात किंवा कुठेतरी आपण लांबून प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करत असतो. त्यामुळे मीठ हे आरोग्याच्या दृष्टीने तर चांगलेच आहे, पण मीठ टाकल्यामुळे आपल्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळत असते. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास देखील सुरुवात होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.